शिवाय धार नाही तलवारीच्या पातीला, मराठीशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या मातीला. मी स्वरा, सर्वांना माझा नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना Marathi भाषा गौरव दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, आज 27 फेब्रुवारी हा दिवस आपण Marathi भाषा दिन म्हणून खूप मोठ्या उत्साहात साजरा करीत आहोत. हा दिवस म्हणजे आपल्या सर्वांच्या लाडक्या कवी, लेखक, साहित्यकार, नाटककार व ज्ञानपीठ पुरस्कार विजेता कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. कुसुमाग्रज यांनी आपल्या विलक्षण लेखन कौशल्य आणि शब्दसमानार्थाच्या जोरावर साहित्यकाराची निर्मिती केली. त्यांनी अनेक कथा, कविता, कादंबऱ्या व इत्यादींचे कुशल लेखन केले. त्यांनी Marathi भाषा न्यायभाषा होण्यासाठी घेतलेल्या परिश्रमामुळे त्यांचा जन्मदिवस Marathi भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. Marathi भारतामध्ये जास्तीत जास्त बोलणाऱ्या भाषेंपैकी तिसरी भाषा आहे. आजच्या या पिढीनेही Marathi भाषेचा गोडावा व सुंदरता समजून घ्यावा. Marathi भाषेचा जास्तीत जास्त उपयोग करून आपण भारतामध्ये Marathi भाषेचा न्याय वाढवू. माय Marathi, साद Marathi, भाषेचा भावार्थ Marathi, हात Marathi, साथ Marathi, जगण्याचा हा अर्थ Marathi.